हां, सांगा.
हॅलो.
हो, सांगा.
ते तुमचं ते हे आलेलं ना यूट्यूबला, तेच बघत होते, बोलत होते मी. ते काय असतं सर, मला त्याची काही कल्पना नाही आहे.
जाहिरात सिस्टीम आहे ताई.
हां.
हां, म्हणजे जेव्हा तुम्ही पेमेंट करता ना आम्हाला, हां, तेव्हा आम्ही तो बायोडाटा आम्ही शो करतो.
हां हां.
म्हणजे डायरेक्ट सांगतो सगळं.
हां, किती पेमेंट करायचं?
डायरेक्ट नंबर शो करतो, म्हणजे कसं तुमचा फोटो आणि नाव आम्ही गुप्त ठेवतो, बाकीचं सगळं शो करतो.
हां. हां.
उदाहरणार्थ तुम्ही बघितलात का व्हिडिओ?
नाही.
नाही बघितलात. हां, कसं असतं माहिती आहे, समजा तुम तुम्ही कुठून बोलताय आता?
वडाळा, मुंबई.
वडाळा. हां, मग वडाळामधून बोलताय. वडाळातील नवरा मुलगा अमुक अमुक जातीचा आहे, असं असं जन्मतारीख आहे, असं शिक्षण झालं आहे, असं नोकरी करतो आहे, इ इतका पगार आहे आणि डायरेक्ट तुमचा नंबर असतो.
हां. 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 हां.
डायरेक्ट म्हणजे समजा कोणी बघितलं, समजा मुलीने, तर ती डायरेक्ट तुम्हाला कॉल करणार, आम्हाला नाही करणार.
हां. समजलं.
कळलं ना? म्हणजे जेणेकरून तुम्हाला कॉल यायला पाहिजे भरपूर. कारण कसं कॉल जर तुम्हाला नाही आले तर कसं आम्ही फक्त बिझनेस करणार ना.
हां.
हां, मग मग फक्त बिझनेस होता का म्हणे, तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही काम करतो आहे.
हां, बरोबर.
कुठल्याही अर्ज फायला लावून ठेवला जात नाही. हां, फायला लावून ठेवला तर फाईल बघणार कोण?
बरोबर.
हां, फाईल दाखवायला पाहिजे प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी आम्ही दाखवू शकत नाही आणि म्हणून ती फाईल ओपन ठेवतो आम्ही, असं लोकांना दिसण्यासाठी.
हां. हां.
मग ते समजा जी मुलगी असेल ती मुलगी तुम्हाला मग फोटोसाठी विचारणा करणार, ती विचारणार फोटो पाठवा किंवा अजून माहिती सांगा असं बोलणार ती, समजलं ना?
हां. अच्छा.
मग तुम्ही सगळी माहिती सांगायची असते त्यांना असं.
अच्छा, समजलं.
हां, ज्या मुली कधीच म्हणजे ज्या विवाह केंद्रात जाणार नाही आहेत भविष्यात कधीच, त्या मुलीसुद्धा तुमचा व्हिडिओ गुपचूप बघतात.
हां.
आणि जर त्यांना स्वतःहून सांगितलं बायोडाटा बघा म्हणून, बायोडाटा तुम्ही हातात दिलात समजा कागद, तर त्या वाचणार नाही.
हां. हां हां.
मग त्यापेक्षा कसं हा बायोडाटा कसा गुपचूप दिसतो त्यांना, ऐकायला मिळतो, ते गुपचूप घरी बसून बघत बघू शकतात असं.
हां. अच्छा.
आणि बघणाऱ्यांची संख्या खूप वाढते आणि मग ते लोकं खूप बघतात आणि मग तिथून मग लग्न ॲटोमॅटिक जमतं. हां, गुपचूप मिळतो ना बायोडाटा त्यांना असं.
अच्छा, किती फीस आहे तुमची?
ग मैत्रिणींसोबत बघतात किंवा आईवडिलांसोबत बघतात किंवा एकटी मुलगी बघते असं.
हो, बरं.
त्याच्यामुळे ते इथे लग्न जमवू शकतं असं. आणि हां, फी आमची, मी जाहिरात फी तीन हजार रुपये आहे सध्या, फी आहे तीन हजार आहे, पण भविष्यात ती वाढेल पण.
हां, किती फी आहे? अच्छा.
आम्ही फक्त जाहिरातचे पैसे घेतो, आम्ही स्वतः लग्न जुळवत नाही.
समजलं.
हां, स्वतः लग्न जुळवत नाही, ॲटोमॅटिक जमतं. आणि स्वतः का जमवत नाही? कारण कसं, समजा आता आम्ही तुमचं लग्न जमवलं तर त्याच्यामध्ये काय होतं, समजा मुलगी पळून गेली तरी तुम्ही आम्हाला शिव्या घालणार, आमच्यावर केस करणार. तर त्यापेक्षा समजा मुलगा मुलाने मुलीला छळलं तरीसुद्धा आमच्यावर केस होऊ शकते मुलीकडून, कळलं ना?
बरं.
तर त्यापेक्षा कसं आम्ही फक्त सुचवतो, स्थळं सुचवतो. म्हणजे जर तु तुम्हाला हां,
किती महिन्यासाठी ते?
महिन्यासाठी?
महिना असं काय नाही, कायमस्वरूपी लग्न झालं पाहिजे हा उद्देश आहे आमचा.
अच्छा.
जर तुम्ही न्यूजला गेलात, समजा टी व्हीवरती दिला तर टी व्हीला एका दिवसाला लाखो रुपये घेतील, म्हणजे सेकंदाचा हिशोब असतो त्यांचा.
बरोबर.
पेपरला दिलात बातमी तर पेपरवाले एका दिवसासाठी हजार दीड हजार रुपये घेतात आणि ती छोटीशी बातमी असते, ती दिसत पण नाही, कुठल्या तरी कोपऱ्यात असते.
बरोबर. हं.
कळलं ना? मग इथे कसं ही ही जी बातमी असते ही डिजिटल स्वरूपात आहे. इथे कसं तुम्ही सर्च करून पण काढू शकता बातमी. उदाहरणार्थ कसं तुमचा तुमचा जो मुलगा आहे तो कुठल्या समाजाचा आहे सांगा?
बरोबर. कुणबी, आम्ही कुणबी.
कुण मराठा. हां, मग एक विचार करा, समजा कुठल्या मुलीने सर्च केलं की कुणबी समाजाचा नवरा मुलगा तरी दिसणार. तुम्ही कुण कुणबी समाजाचा मुंबईतील नवरा मुलगा असं सर्च केलं तरी दिसणार. कळलं ना?
बरोबर.
किंवा कुणबी समाजाचा विवाहस्थळ असं सर्च केलं तरीसुद्धा दिसणार. किंवा कुणबी समाज सर्च केलं तरी दिसणार. कळलं ना?
बरोबर.
असं पण शोधू शकतात मुली, कारण आम्ही टॅग लावतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो व्हिडिओ बनव तुमचा जो व्हिडिओ रेकॉर्डिंग केला जातो त्याच्यामुळे त्यांना कळतं की बाबा हां घरातील लोकं बोलत आहेत, हे खरं खरं आहे. कळलं ना? कारण कागदी बायोडाटा खोटा असू शकतो, त्याच्यावर फोटो कोणाचे चिपकवायचे आणि खोटं खोटी माहिती द्यायची आणि फोन नंबर मात्र विवाह मंडळाचा असणार.
चालेल. बरं. बरं.
हां, कळलं ना? मग असे दोन नंबर धंदे केले जातात, तो धंदा इथे होत नाही.
मी सांगते तुम्हाला.
हां, आणि हॅलो, हां, आम्ही पैसे घेतो आहे ना ते बरोबर करतो आहे का?
हां. हां, तुम्ही आता काम करता पैसे घेणारच ना सर.
नाही म्हणजे
कोण फ्री ऑफ चार्जमध्ये थोडी ना काम करतं सर.
बरं, कसं माहिती आहे, हे बघा, आम्हाला ग्राहकांचे सल्ले हवे आहेत, म्हणजे कसं ग्राहक संतुष्ट असले पाहिजेत हा आमचा उद्देश आहे. तर ते हां आम्ही बरं, दुसरी गोष्ट, पैसे घेतो जे त्यांचे बायोडाटा आम्ही ओपन ठेवतो, direct phone phone number show करतो, ते कितपत योग्य आहे?
हो, बरोबर. ते कितपत योग्य आहे? आता तुम्ही सगळ्या ते ऑल इंडिया मीडियावर जातात ना सर.
हो, म्हणजे
कोणाला एक्सेप्टिंग असतं नसतं हे
हां, म्हणजे इथे कसं आता समजा तुम तुमचा नवरा मुलगा आहे, आता आम्ही सांगितलं मुंबईमधील नवरा मुलगा असं असं आहे आणि डायरेक्ट फोन नंबर शो केला, त्याच्यामुळे म्हणजे समोरच्या मुलीला कळतं की हा मुंबईतला नवरा मुलगा आहे. ज्या मुलीला मुंबई पाहिजे ती मुलगी डायरेक्ट तुम्हाला कॉल करणार.
बरोबर.
असं असं आमचं ते कन्सेप्ट आहे.
चालेल, मी सांगते तुम्हाला.
हो, चालेल चालेल, हो ठीक आहे. मित्रांनो, तुम्हीसुद्धा क कमेंट करा, कारण हे बघा आम्ही जे काम करतो ते बरोबर आहे का आणि कितपत योग्य आहे. कारण कसं लग्न जुळणं कठीण झालं आहे आणि त्याच्यावरती धंदा मात्र भरपूर चालला आहे, प्रचंड प्रमाणात धंदा चालला आहे. तर पैसे घ्या तुम्ही, मी असं म्हणत नाही, पैसे खूप प्रत्येकाने घेतले पाहिजे, पोटासाठी प्रत्येकजण काम करत असतो, आम्हीसुद्धा पैसे घेतो आहे. फक्त विषय कसा आहे की लोकं जे सांगतात अनाथ आश्रम किंवा काय नको नको ते काय काय सांगतात आणि खोटे खोटे फोटो दाखवतात फक्त पैसे मिळण्यापुरते, आणि पैसे घेतले हातात की नंतर मात्र काही नसतं.
नंतर अजिबात जाग करत नाही किंवा फोन स्विच ऑफ करून ठेवतात किंवा काहीतरी करतात, असे प्रकार घडतात. ते तुम्ही त्याच्यावर कंप्लेंट करू शकता. म्हणजे आम्ही जे काम करतो आहे ते बरोबर करतो आहे का, आमची कन्सेप्ट कळली आहे का? जर कळली नसेल तरी कमेंट करा, म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओ बनवता येईल. आणि ते पण मी स्वतःचं मर्जीने नाही बनवणार, तुमच्या मर्जीने बनवणार, कारण तुम तुमच्यासोबत चर्चा करून ते प्रश्न सोडवायचे आहेत मला. कारण मी फक्त एकट्याचं भलं बघायचं नाही माझं, त्यापेक्षा तुमचाही फायदा तिथे झाला पाहिजे, माझाही फायदा झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून विचार करतो आहे. तर तुम्हाला आमची कन्सेप्ट आवडते का? जर आवडत असेल तर इतरांना तुम्ही शेअर करू शकता. इतर तुमचे जे सोशल ग्रुप आहेत तिथेच तुम्ही शेअर करू शकता. किंवा मी पैसे घेणं चुकीचं असेल तर तसं तुम्ही कमेंट करून सांगा की मी चूक करतो आहे किंवा मी अजून काय केलं पाहिजे, ते पण तुम्ही सुचवू शकता. धन्यवाद.